नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे Ruchira swadisht kitchenमध्ये. आज आपण नाश्त्यासाठी झटपट तयार होणारे रव्याचे आप्पे बनवणार आहोत. हे जे आप्पे आहेत ते आयत्या वेळी तयार होतात. पीठ आदल्या दिवशी भिजवण्याची आवश्यकता देखील नाही. आतून मऊ व बाहेरून कुरकुरीत असे हे आप्पे तयार होतात. तर चला बनवूयात. तर यासाठी मी इथे 2 वाट्या रवा घेतलेला आहे. आप्पे किंवा इडलीसाठी कधीही जाडच रवा वापरायचा, त्यामुळे इडली आप्पे छान होतात. तर इथे पाहू शकता मी जाडच रवा घेतलेला आहे. तर आता ह्यामध्ये आपण 1 वाटी दही टाकून घेऊयात. दही ताजा आहे, घरीच बनवलेलं आहे, ते यामध्ये टाकून घेतलं. आता छान याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. छान पद्धतीने याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आता 1 वाटी पाणी टाकून घेऊयात. पाणी टाकल्याच्या नंतर देखील याला छान एकजीव असं करून घ्यायचं आहे. या प्रकारे व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. मीठ तुम्ही नंतर देखील टाकलं तरी चालते. मीठ टाकल्यानंतर परत एकदा ह्याला मिक्स करून घेऊया. तर हे मिक्स छान झाल्याच्या नंतर ह्याला आपण अर्धा तास असंच भिजवत ठेवूया किंवा नाही भिजवलं तरी चालेल, आपण लगेच देखील करू शकतो. वेळ असेल तर याला 15-20 मिनिट भिजवत ठेवायचे. आता थोडंसं 2-3 चमचे पाणी टाकलेलं आहे मी. परत त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता ह्यामध्ये मी लाल तिखट टाकलेलं आहे अर्धा चमचा, जिरे पावडर टाकलेला आहे अर्धा चमचा, थोडासा ओवा टाकूयात, आवडीनुसार टाकायचा आहे ओवा देखील. कोथिंबीर टाकूया भरपूर सारी आणि याला छान असं मिक्स करून घेऊयात. तुम्ही ह्यामध्ये तुमच्या आवडीनुसार भाज्या देखील टाकू शकता, कांदा, टोमॅटो, गाजर. मी ह्यामध्ये भाज्यांचा वापर केलेला नाही. आता ह्यामध्ये मी अर्धा चमचा खायचा सोडा टाकलेला आहे. सोडा टाकल्याच्या नंतर थोडंसं त्याच्यावर पाणी टाकलं आणि परत त्याला छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता लगेचच आपण आप्पे तयार करून घेऊया. आप्पे पात्रामध्ये तेल टाकलेलं आहे 2-2 थेंब. आता त्यामध्ये आपण जे बॅटर तयार करून घेतलं आहे आप्याचं ते टाकून घेऊयात सर्व आप्पे पात्रामध्ये. तर अशा पद्धतीने आता ह्याला झाकून ठेवूयात. 5-1 मिनिट झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण चटणी तयार करून घेऊयात. तर कढईमध्ये तेल टाकलं, त्यामध्ये जिरे मोहरी टाकलेली आहे, कट करून हिरवी मिरची टाकलेली आहे 2. छान याला मिक्स करून घेऊया. कढीपत्त्याची पाने टाकलेली आहेत. आता मी भाजलेल्या शेंगदाण्याचं इथं बारीक वाटण तयार करून घेतलं आहे. शेंगदाण्याची चटणी बनवत आहोत आपण, तर ते टाकून घेऊयात. तुम्ही ह्यासोबत खोबऱ्याची देखील चटणी बनवू शकता किंवा हिरवी चटणी असते ती देखील बनवू शकता. अशा पद्धतीने इथे मी शेंगदाण्याची चटणी बनवली, कोथिंबीर टाकलेली आहे, चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि छान याला हलवून मिक्स करून घेऊयात. तर इथे आपली चटणी तयार झालेली आहे. तर चटणी होईपर्यंत इकडे आप्पे देखील आपले तयार झालेले आहेत. मस्त पाहू शकता टम्म फुगलेले आहेत. तर आपण पलटून घेऊयात आप्पे. पाहू शकता एक बाजू याची छान भाजलेली आहे तर सर्व आप्पे अशा पद्धतीने पलटून घ्यायचे आहेत. दुसऱ्या बाजूने देखील आप्पे छान असेच भाजून घ्यायचे आहेत. पाहू शकता मस्त किती छान आप्पे फुगलेले आहेत. तर एक साईड आपली छान भाजलेली आहे, दुसरी साईड देखील भाजून घेऊयात. तर इथे पाहू शकता दोन्ही साईडने छान आप्पे भाजलेले आहेत. तर आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊयात. अशा पद्धतीने मी प्लेटमध्ये हे आप्पे काढून घेते. हे रव्याचे आप्पे खायला अप्रतिम लागतात. लहान मुलांना तर आवडतातच, परंतु मोठे देखील आवडीने खातात हे आप्पे. तर पाहू शकता एका आप्पे पात्रामध्ये 12 आप्पे तयार होतात. तर याच पद्धतीने सर्व आप्पे तयार करून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता आपले आप्पे मस्त तयार झालेले आहेत. तर बघू शकता वरतून कुरकुरीत आणि आतून मस्त सॉफ्ट असे हे आप्पे, जाळीदार आप्पे तयार झालेले आहेत. खायला देखील अप्रतिम लागतात. यासोबत मी शेंगदाण्याची चटणी बनवलेली आहे. शेंगदाण्याची चटणी आवडत नसेल तर तुम्ही खोबऱ्याची चटणी देखील करू शकता किंवा टोमॅटो सॉससोबत देखील हे आप्पे छान लागतात. तर हे झटपट तयार होणारे आप्पे नक्की एकदा बनवून पहा. अतिशय सोपे आहेत बनवायला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.